गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर येथे अज्ञाताने ऊस पेटवला, 5 एकर पीक आगीच्या भक्ष्यस्थानी, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. पलूस तालुक्यातील मळवाट आमणापूर येथे अज्ञात व्यक्तीकडून एका शेतकऱ्याचा ऊस दोनदा पेटवल्याचा प्रकार समोर आला असून यामध्ये तब्बल 5 एकर ऊस जळून खाक झाल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती. आमणापूर येथील प्रगतिशील शेतकरी प्रशांत रामचंद्र पाटील यांचा मळवाट येथील शेतामध्ये पालाकुट्टी केलेला खोडवा ऊस आहे. गेल्या सोमवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास अडीच खोडवा ऊस पिकातील कुट्टी केलेला पाला पेटवून देऊन नुकसान करण्यात आले. यामध्ये शेतातील विहिरीजवळचे विद्युत मोटारीचे वायरिंग हे आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. तर आज सकाळी 11 वाजता पाटील यांच्या शेतातील 1 एकर व 1.5 अशा दोन हिश्श्यातील पालाकुट्टी अज्ञाताकडून पेटवून दिल्याचे समोर आले आहे. त्याचबरोबर बाजूला सुरक्षित रचलेली एक वाड्याची गंजीही पेटवून देण्यात आली आहे. यामुळे पाटील यांचे 5 एकर उभ्या पिकाचे जळून राख झाल्याच्या या घटनेने आमणापूर गावात खळबळ उडाली आहे. याबाबत प्रशांत पाटील यांनी पलूस पोलीस ठाण्यास वर्दी दिल्याचे समजते. आज या घटनेमुळे गावात विविध उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. यंदा दुष्काळी परिस्थिती लक्षात घेता ऊस पिकात ओलावा, आर्द्रता कायम राहावा म्हणून शेतकऱ्यांनी ऊस गेल्यावर फड पेटवले नाहीत, तर पालाकुटीला प्राधान्य दिले आहे. मात्र घडल्या प्रकाराने एकच खळबळ उडवून दिली आहे.